सासूने सुनेचा बदला कसा घ्यायचा, सुनेने सासूचा बदला कसा घ्यायचा, सासू विरोधात कशी एक स्ट्रॅटेजी तयार करायची किंवा सुनेविषयी कशी एक स्ट्रॅटेजी तयार करायची आणि त्यांना घालून पाडून बोलून कसं त्यांची बदनामी करून कसं त्यांना खचवायचं, या सगळ्या गोष्टी आता आजकाल मराठी सिरियल्समध्ये आणि ऑलमोस्ट सगळ्याकडच्या सिरियल्समध्ये ह्या गोष्टी चालू आहेत. आणि ही गोष्ट कुठं ना कुठंतरी चुकीची आहे, कारण की ज्या पद्धतीने तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या ज्या जनतेच्या समोर आणता ह्या खूप जास्त चुकीच्या प्रमाणामध्ये आहेत. कारण की कसा बदला घ्यायचा किंवा कसं एखाद्याबद्दल प्लॅनिंग प्लॉटिंग करायचं आणि त्याला अडचणीत आणायचं आणि कसा समोरच्या व्यक्तीला त्रास होईल, याच गोष्टी ज्या ज्या टीव्हीवर दाखवल्या जातात ना त्या कुठं ना कुठंतरी चुकीच्या आहेत. आणि ह्या जर गोष्टी आता थांबल्या नाहीत ना तर ही गोष्ट खूप जास्त लांबपर्यंत चाललेली आहे. कारण की ह्या ज्या सिरियल्स आहेत या सिरियल्स बघून ज्या महिला आहेत किंवा एखादी सून आहे त्या सुनेला सासूविषयी काय करायला पाहिजे हे त्या सिरियलमधून कळतं की आपण सासूसोबत असं वागलं पाहिजे. सासूला कळतं की सुनेसोबत आपण कसं वागायचं जेणेकरून ती अडचणीमध्ये येईल. तर याच सगळ्या गोष्टी आजकाल या सिरियल्समध्ये कुठं ना कुठंतरी चालू आहेत आणि हे कुठं ना कुठंतरी बंद झालं पाहिजे. कारण की ही जी महिला वर्ग आहे तो घरामध्ये एंटरटेनमेंटसाठी काहीतरी बघत असतो, पण ज्या पद्धतीने गोष्टी त्यांच्यासमोर पोर्ट्रे केल्या जातात, ज्या पद्धतीने त्यांना गोष्टी सांगितल्या जातात त्या कुठे ना कुठेतरी खूप चुकीच्या आहेत आणि सगळे रोल्स हे सगळे निगेटिव्ह रोल्स आहेत आणि कुठे ना कुठेतरी हे बंद झालं पाहिजे. त्याच्या मागेच मी आता उभा राहणार आहे. खूप मोठं काही करता आलं तरी चालेल, पण या अशा प्रकारच्या ज्या सिरियल्स आहेत ह्या बंद पाडण्याचं काम मला करायचं आहे. कारण की खूप मिसलिडिंग ह्या सगळ्या सिरीज आहेत किंवा आपल्या सिरियल्स आहेत आणि ह्या कुठे ना कुठेतरी बंद झाल्या पाहिजेत. कारण की महिलांच्या मनावर किंवा जे कोण सिरियल्स बघतात त्यांच्या मनावर ह्याचा खूप विपरीत प्रमाणात जे काय आहे तो इफेक्ट होत आहे आणि तो इफेक्ट थांबला पाहिजे सध्या लगेच. कारण की ही गोष्टनी पूर्ण समाजाची वाट लागत आहे आणि घरामध्ये भांडणं खूप वाढत आहेत. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे या टॉपिकवर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की ही गोष्ट कुठे ना कुठेतरी चुकीची आहे आणि त्याच्यावर तुमचं मत मला ऐकायचं आहे. तर नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमचं मत काय आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.